की बहुतेक ह्यावर्षी काहीतरी शाप लागला असेल, दोष लागला असेल म्हणून असं डोक्यात येतं ना. तर धान्य काय करा, आदल्या दिवशी सगळं साहित्य घेऊन या आणि हळदीच्या पाण्यामध्ये ते धान्य बुडवून ठेवा. आपण घट देवीसाठी लावतो, आध्यात्मिक आतला घट जागृत करायचा आहे. आपलं शास्त्र एवढं चांगलं होतं की वेगळी वेगळी बियाणं देवासमोर पेरायची, त्याच्यासमोर ते देवीचं तत्व जास्तीत जास्त जागृत करायचं. आपण आता आतल्या साधनेला सुरुवात केली म्हणून मी वरची माहिती खूप सांगत नाही की कसे घट बसवायचे, तरी सांगितलंय. आणखीन एक कलश भरून ठेवायचा आहे, त्याच्यावर एक डिश ठेवायची, त्याच्यात तांदूळ ठेवायचे आणि आपला जो कुलदेवतेचा टाक आहे तो तिला झोपवायचा आहे. विड्याची दोन पानं ठेवायची आहे आणि तो टाक ठेवायचा आहे. विड्या टाक नाही आमच्याकडे, सुपारी ठेवा तिच्या नावाने. त्याला रोज हळद कुंकू लावायचा आहे. टाक ठेवला तर देवीच्या डोक्यावर हळद कुंकू लावायचा नाही. मी नेहमी म्हणते की आपली पात्रता देवीच्या किंवा गणपती बाप्पाच्या इथपर्यंत नाहीये, तिचे चरण असतात. पहिल्या दिवशी लावा पूजा करताना, त्यानंतर रोज तिच्या चरणांवर. तर ते करताना तिच्या डोळ्यात हळदी कुंकू गेला. आपल्या डोळ्यात जर गेलं तर आपण कसं करतो ना, त्याच्यात पण तो प्राण आहे, ती शक्ती आहे. तर तिच्या चरणांशीच, स्पेशली घरातल्या मिस्टरांना पण सांगा की तिच्या मस्तकी कधी हळद कुंकू पुरुषाने लावायचं नाही, स्त्री देवतेच्या तिच्या चरणाशी किंवा एखाद्या फुलाला हळद कुंकू लावा आणि तो तिच्या चरणी व्हायचा आहे. त्यानंतर तिची ओटी भरायची आहे अष्टमी नंतर भरतो. मग घटस्थापना जेव्हा संपतील तेव्हा ओटी भरायची. ती कोण आहे ना, देवी आहे, राणी आहे ती, एवढ्या सगळ्या जगाची माता आहे ती. तर तिला साडी कशी घ्यायची आहे? ठीक आहे, आपली परिस्थिती आहे त्या पद्धतीने घ्या, पण आपण आपल्यासाठी साडी घ्यायला गेल्यावर त्या दुकानदाराला सांगतो ना, जरा महागातली काढा, लग्न आहे. तशी देवीला साडी घेताना शेवटी ती साडी आपणच वापरणार आहे. बघा हा, आपण किती प्रॉफिटच्या ह्या गोष्टी करतो, तर ती साडी आपण, ये रे बाळा बस, ती साडी आपणच वापरणार. त्यामुळे माझ्या देवीला वर्षातनं माझी देवी घरी आलेली आहे तर मी तिला काठापदराची छान साडी घेणार आहे, नैवेद्य गोडाचा करणार आहे, कारण ती पण मुलगी आहे आणि जाताना तिच्या डोळ्यात अश्रू येणार आहेत. तर तिच्या डोळ्यात अश्रू नाही म्हणून जाताना साडी किती आनंदाने ती साडी बघेल, मग ती खुश होईल. तिला छान पूर्णावरणाचा नैवेद्य द्यायचा आहे. लहान बालिकेंमध्ये एक सुप्त शक्ती असते आणि महिलांमध्ये म्हणजे मोठे होतो आपण, पिरियड्स येतो, ती जागृत शक्ती असते आणि तिचा अपव्यय होत असतो. पण लहान ज्यांच्याकडे पिरियड्स आले नाहीये ना, त्यांच्यामध्ये शक्ती जास्त जागृत असते. म्हणून आपल्याला कुमारिका पूजन जास्त महत्त्वाचं सांगितलंय. तर ह्या नऊ दिवसात एकच मुलगी रोज बोलवा, तिला रोज हळद कुंकू लावा, नमस्कार करा. त्या नऊ दिवसात त्याच मुलीला एक दिवस नेल पॉलिश द्या, एखाद दिवशी काही वस्तू, अशा नऊ दिवस त्यांना वस्तू द्यायच्या आहे. आली का रोज दूध प्यायला द्या, केळं खायला द्या, किंवा मग अष्टमीच्या दिवशी नऊ मुलींना बोलवा. पण शक्यतो मी असं करायची की रोज एकच मुलगी होती, तिला सांगून ठेवलं तर रोज संध्याकाळी यायचा आणि मग ती खुश होते, तिला नऊ वस्तू रोज मिळतात, रोज केळं ॲपल काहीतरी खायला. मुलांना काय पाहिजे असतं ना, तशी एखादी कुमारिका मुलगी असेल तर खूप छान गोष्ट आहे. नसेल आपल्या जवळपास शाळेजवळ जा, सुधागड शाळेत किती लहान मुली असतात, त्यांना अभ्यासाच्या वस्तूचा सेट द्या, तोही महत्त्वाचा आहे ना. केळी वाटा त्यांना गेल्यानंतर, पालक बरोबर असतात त्यांना सांगा की आमच्या आजूबाजूला आजकाल मुली पण मिळत नाही, म्हणजे आता रेशो एवढा कमी झालेला आहे मुलींचा, तर त्या मिळत नाही, तर सुधागड शाळेच्या बाहेर गेटच्या बाहेर उभं राहा, तुम्हाला भरपूर मिळेल. तर केळी एक डझन घेऊन जा आणि वही पेन कंपासचा संच घेऊन जा. अष्टमीच्या दिवशी दिलं तरी चालेल. तीही पूजा आता आपण आहे ना कलियुगात चाललोय, तर देव म्हणणार नाही घरातच येऊन, तुमचा भाव काय आहे ना तो देव बघणार आहे. आणि आपल्याकडे आता तीन मुली आहेत, तुम्ही बुकिंग करू शकता, त्यांचे नंबर घेऊन घ्या आई वडिलांचे, किंवा एक गुरुवारी असं करा की आपल्या घरी सगळं घेऊन या, कुठेतरी एकत्र भेटा आणि त्यांना त्या अशा पद्धतीने हे नवरात्र करायचे आहे. पण यातनं जेव्हा नवरात्र संपणार आहे तर खरोखर फक्त इथे येते, ऐकते, निघून जाते, माझ्यात काही बदल होत आहे का? आपल्याला मुलांकडनं बदल हवा आहे ना, आपल्या मुलांकडे नाही तुझ्यात अजून तू अशीच करते, तू नीट जेवतच नाही, आपण किती सारखं लक्ष देत असतो त्या मुलांच्या वागण्या बोलण्याकडे, आणि आपल्यात काही बदल होत आहे का? मी दोन अडीच वर्ष झाले ताईच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, मीही तुमच्याबरोबर प्रयत्नच करते, मी खूप काही ग्रेट आहे किंवा खूप हुशार सगळं येतं असं नाही, मीही ट्राय आणि एररमधनंच जाते. आपण सगळे एकत्र साधना करतोय, तर माझ्यात काही बदल होतोय का जो अपेक्षित आहे स्वामींना? हा निरोप स्वामी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे, तर तो बदल होत आहे का, त्या गोष्टी होत आहे का, हा विचार करायचा प्रयत्न करायचा. अशा पद्धतीने नवरात्र सांग म्हणजे साजरी करायची आहे. पुढच्या गुरुवारी नवरात्र आहे. अ, ज्यांच्याकडे बसतात, अगदी नाही बसत, घरात तर देवीची मूर्ती आहे ना आपल्याकडे, तिची तर पूजा आपण करूच शकतो ना, तर त्यामुळे नाही काय केलं तर तिची पूजा करा. रोज देवघराला नुसत्या माळा जरी बांधल्या आणि अखंड दिवा, ह्या दोन गोष्टी आपण करू शकतो, तर तेवढा प्रयत्न करायचा आहे. त्या दिवशी सकाळी साडेसहा ते सव्वा सात पर्यंतचा मुहूर्त आहे घटस्थापनेचा, आणि दुसरा मुहूर्त साडे अकरा ते सव्वा बारा, हे दोन चांगले मुहूर्त आहे. आणि जेव्हा आपल्याला मुहूर्त माहिती नसतात, कुठे आपण जात नाही, तर अशा वेळेस प्रयत्न करायचा की ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळच्या प्रहरामध्ये ह्या सेवा करायच्या. दुपारच्या वेळात कधीही घट किंवा कुठलीही पूजा करायची नाही, नाहीतर मग तिन्ही सांजेला करायचं. पण मी नेहमी सांगते की ही पूजा किंवा कुठलीही पूजा ही पहाटे करा तुम्ही, म्हणजे दिवसभर आपल्याला बघायला छान वाटतं. जे अंकुरून येतं ना त्यांना पण एक दिवस जास्त मिळतो ना, मग ते जेव्हा उगवायला लागतं ना, आता बघा काही दिवसांनी आपण साधना करतोय, आपल्याला त्याची फळं मिळतात तर आपल्याला बरं वाटतं ना, तर त्याला आपल्या भाषेत म्हणतो की जे पेरलं होतं ते आता उगवायला लागलेलं आहे. तर जेव्हा ते धान्य उगवतं ना, तर आम्ही तर सारखं देवघरात जाऊन बघत असतो आज केवढं झालंय. सकाळी उठलं की पटकन एखादं धान्य मोठं झालेलं असतं.
त्या पद्धतीने करायचे. काही लोकांच्या घरी पाच धान्य, काहींकडे सात, काहींकडे नऊ असतात. तर ती धान्य बघा, शहराचं भाग आहे, धान्य किती चांगली मिळतात, मग लोकांची उगवून येत नाही. मग आपण मनात खंत घालतो की बहुतेक ह्यावर्षी काहीतरी शाप लागला असेल, दोष लागला असेल, म्हणून असं डोक्यात येतं ना. तर धान्य काय करा, आदल्या दिवशी सगळं साहित्य घेऊन या आणि हळदीच्या पाण्यामध्ये ते धान्य बुडवून ठेवा. म्हणजे त्यातलं जे चांगलं नसेल ना ते वरती वरती आणि जे हळदीच्या पाण्यामुळे ते चांगलं उगवून येणार आहे. का घटस्थापनेचं आणखीन एक आपलं जे भारतीय संस्कृती ना, हे विज्ञान सगळं आपल्याकडे होतं पूर्वी. तर आता पिकं लावायची, दिवाळीनंतर शेतकरी पुन्हा गहू बाजरी सगळं लावायला घेणार. तर ते काय करायचे ना, त्याला देवाचं नाव दिलं आणि शेतातली जमीन आणायची, विहिरीचं पाणी आणायचे आणि आता जी पिकं लावायची त्याचं मोठमोठ धान्य आणायची आणि ते लावून बघायचे आणि मग ते बघायचे की याच्यातलं कुठलं बियाणं चांगलं आहे. ह्या परीक्षणासाठी त्यांनी हा विचार केला होता. बघा हं, दोन तीन प्रकार मी सांगितले. एक आपण घट देवीसाठी लावतो, दुसरे म्हणजे आध्यात्मिक आतला घट जागृत करायचा आहे, आणि तिसरं म्हणजे आपलं शास्त्र एवढं चांगलं होतं की वेगळी वेगळी बियाणं देवासमोर पेरायची त्याच्यासमोर, आणि त्यातलं कुठलं बी चांगलं आहे ते कसं उगवून येत आहे ते बघण्यासाठी, म्हणजे पाणी चांगलं आहे का, बियाणं चांगलं आहे का, शेतातली मातीची क्वालिटी कशी आहे हे बघण्यासाठी हे नवरात्र होतं. असं आपलं अध्यात्म हे म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये विज्ञान एवढं पुढे गेलेलं होतं. त्यामुळे प्रयत्न करायचा आहे की ह्या नऊ दिवसामध्ये ते देवीचं तत्व जास्तीत जास्त जागृत करायचं आहे. उपवास करायचा आहे, उपास करायचा नाही. नाही तर नुसती खिचडी आणि भगर खाण्याकडे जास्त भर द्यायचा नाहीये. त्या देवीजवळ ज्यांच्या घरी घट आहे, नसतील कोणाच्या घरी तरी असतील ते, नाही तर देवीची मूर्ती प्रत्येकाच्या घरी, त्या देवीजवळ बसा. ती काय करते ना, ती तिकडे युद्ध करते नऊ दिवस. आता तिची ना मंचकी निद्रा चालू आहे. म्हणजे एखाद्या कामाला जायचं तर आपण थोडं रेस्ट घेतो ना, थोडा आराम करते, मग मला आता, आता लग्नाची तयारी चालू झाली की मला बिलकुल वेळ मिळणार नाही, आपण आधी आराम करतो. तर तिची आता तुळजापूरला मंचकी निद्रा, जगातली ही एकमेव मूर्ती आहे तुळजाभवानी की जी वर्षातनं एकदा हलवली जाते. नाही तर कुठल्याही देवाची मूर्ती जागेवरनं उचलत नाही, फक्त तुळजाभवानीची उचलता. आणि तिची त्या पलंगावर आता निद्रा चालू आहे आणि ती नऊ दिवस युद्ध करणार आहे. आणि म्हणून आपण जागरण करायचंय, आपल्याला गरबा खेळायचा नाहीये, दांडिया गोंधळ नाही करायचा आहे. म्हणजे आपण सणांना कुठे घेऊन गेलोय. जेव्हा हे गरबा दांडिया याच्या मागचं कारण काय होतं ना की देवी आपण जागरण करायचं, आपण जागृत राहायचंय, कारण ती कुठे गेली ना, युद्धाला गेली. असं संरक्षण कोण करतं, आपलं देवी करते ना, पण ती युद्धामध्ये बिझी, तर मला माझं संरक्षण करता आलं पाहिजे. तुम्ही जर गावाला गेले तर सांगतात की नऊ दिवसात कुठे जाऊ नको, अशा वेळेस निगेटिव्ह एनर्जीला जास्त जोर आलेला असतो, ते आपल्याला हावी होऊ शकतात. म्हणजे तिचं लक्ष नाही, कारण ती युद्धात आहे ना, तर मी जागृत राहायचंय. मग मी देवीजवळ बसणार आहे, मी जास्तीत जास्त जप करणार आहे आणि तिला सांगणार हा माझा जप मी तुझ्यासाठी करते, तू जा युद्धाला लढ.
ही प्रार्थना करायची. त्याच्यामुळे तिच्या जवळ बसायचंय. साबुदाण्याची खिचडी ही उपवास नाहीये. मग तुम्ही काय करू शकतात ना, नऊ दिवसामध्ये असं शास्त्र आहे की चप्पल घालायचं नाहीये, गादीवर बसायचं नाही, उंचावर बसायचं नाहीये, चटईवर झोपायचंय, खाली खाली किंवा घोंगडीवर झोपायचं आहे. जे व्रतस्थ आहे याला असा नियम नाही आहे की सुहासिनी स्त्रीनेच हे व्रत करायचंय. कुमारिका करू शकतो, जिला वैधव्य आलेलं आहे ती सुद्धा करू शकते. आता वैधव्यावरनं फक्त एक मुद्दा लक्षात आला म्हणून सांगते. शिव पार्वती पती पत्नी असतात, पण ज्या स्त्रीचे पती गेले आहेत ना, तर शिवाची शक्ती सुद्धा त्या स्त्रीमध्ये येते. त्यामुळे पूर्वी जिथे दुष्काळ पडल्यानंतर विहिरीला पाणी लागायचं नाही, तर जी गावातली विधवा स्त्री असेल तिला पहिली कुदळ मारायला सांगायची आणि तिथे पाणी लागायचं. त्यामुळे आपल्या समाजामध्ये कुठेतरी असा गैरसमज आहे की नाही विधवाचं तोंड बघू नये किंवा तिला कुठे पुढे कार्यालय घेऊ नये, तर दोन्हीही शक्ती तिच्यात आलेल्या असतात आणि स्ट्रॉंग असते. आणि आपण अनुभव घेतलेला आहे समाजामध्ये, बऱ्याच वेळा पत्नी मेली तरी पुरुषाचं लग्न करतात लगेचच, म्हणजे करतात असं नाही, करतातच, वर्षाच्या आत हळदीचे हात घेतात आणि लग्न करतात. पण ती स्त्री अडाणी असते, कधी घराच्या बाहेर गेली नसते, पण पती गेल्यानंतर वर्षाच्या आत घराच्या बाहेर पडते आणि मुलांना सांभाळते, सगळा संसार पार पडते. ही शक्ती तिच्याकडे आहे. त्यामुळे याला असं काही शास्त्र नाहीये की विधवेने ओटी, म्हणजे हा शब्द पण खरं वापरला नाही पाहिजे, पण पूर्वीपासून आपल्याला माहीत नाहीये दुसरा शब्द, तर त्यांनी ओटी भरू शकता. सगळे व्रत वैकल्य करायचा अधिकार त्यांना आहे. त्यामुळे ह्या ज्या चुकीच्या संकल्पना आहे आपल्या धर्मातल्या, आता आपण ज्ञानाच्या बाजूने चाललोय तर आपल्याला माहिती पाहिजे. गावाला कोणी गेलं तर कोणी बऱ्याच वेळा माझ्याकडे हळदी कुंकूला वगैरे येतात, मग एखाद्या ताई नाही ताई हळदी हळदी कुंकू हातावर द्या, मी नाही मी लावते त्यांना. म्हणजे हे विचार, ही जागृती नुसतं अध्यात्म पण नाही करायचंय आपल्याला, ही जागृती झाली पाहिजे, याच्या मागचं शास्त्र आपल्याला माहिती झालं पाहिजे. त्यामुळे हे व्रत वैकल्य कोणीही करू शकतं, याच्यामध्ये कसले म्हणजे पुरुषही उपवास, काही ठिकाणी पुरुषही करतात, पण ही उपवासाची संकल्पना कुठे तुम्ही गावी गेला म्हटले आमचे उपवास आहे, मग त्यांच्याशी बोला तुम्ही की उपवास म्हणजे काय, मग त्या म्हणतील नाही आम्ही खिचडी खातो, संध्याकाळी भगर खातो. त्यांना म्हणा ताई खिचडी ही उपवास नाही करायचे, उपवास आहे. उप म्हणजे त्या देवतेजवळ, वास म्हणजे बसणं. बसा तुम्ही त्या गणपती बाप्पाशी, ती देवी येऊन बोलली पाहिजे आपल्याशी की ही एकटीच बडबड करते, की ती डोक्याला ताप देते, ती काहीतरी बोलली पाहिजे, ही आपल्यामध्ये शक्ती, तर तिच्याशी बोला तुम्ही, नाहीतर नुसते उपवास करू नका. तिची ओटी भरणे दहा दिवस ही शक्ती आहे.